श्री आजोबा ताता गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने यंदाच्या गणेशोत्सवात कॉम्रेड गोदुताई परुळेकर नगर येथे केदारनाथ मंदिर देखावा करण्यात आला होता. देखाव्याचे उद्घाटन मंगळवार दिनांक 2 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता कॉम्रेड आडम मास्टर यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी बापू साबळे, वसीम देशमुख, राजेश अंबुटला, श्रीनिवास दुभाषी, श्री आजोबा ताता गणपती सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष भीमाशंकर झाडबुके, बाळकृष्ण मल्याळ, आनंद कटकम, संतोष बोडा, नागेश कासूल, दीपक भूदत्त, भास्कर बोद्दुल, मुकेश वल्लाल, दीपक भूदत्त, महेश जक्कुल, उपाध्यक्ष प्रशांत शेरला, सचिव मधुकर गाजुल, खजिनदार अशोक माचन, अमर रच्चा, राजू यनगंदुल, सतीश गुर्रम, पुरुषोत्तम माचरला यांची उपस्थिती होती. यावेळी कॉम्रेड गोदुताई परुळेकर नगर नवीन विडी घरकुल येथे केदारनाथ मंदिर देखावा पाहण्यासाठी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते.